आणि यापुढची बातमी ABP माझा इम्पॅक्टची बातमी आहे. Pandharpurमधील तुळशी वृंदावनात दुरुस्ती करून पुन्हा एकदा भाविकांसाठी ते खुलं होत आहे. मात्र वारकरी संतांच्या मूर्ती उघड्यावरती ठेवल्यामुळे भाविकांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. याचा आढावा आमच्या प्रतिनिधींनी घेतलाय, आपण पाहूया.
वन विभागाने सुरू केलेलं Tulshi Vrindavan अखेर 4 महिन्यानंतर लोकांसाठी, भाविकांसाठी खुलं करण्यात आलेलं आहे. मात्र आपण पाहू शकतो, ज्या संतांच्या इथं मूर्त्या आहेत त्या इथं प्रत्येक ठिकाणी मंदिरं होती आणि मध्ये 2 मंदिरं पडल्यानंतर जे निकृष्ट बांधकाम झालं होतं त्यामुळे 2 मंदिरं कोसळली होती. त्यानंतर इतर मूर्त्यांना धोका होऊ नये म्हणून तातडीनं वनविभागाने संगमरवरी मार्बलची जी मंदिरं बनवली होती ती काढून टाकलेली आहेत. आता वास्तविक त्याला पत्र्याचं किंवा लाईट वेटचं मंदिर छोटं बनवणं गरजेचं होतं. या संदर्भातल्या सूचना वनमंत्र्यांनी दिल्या होत्या, मात्र प्रशासनाने याकडं पूर्ण कानाडोळा केलेला आहे आणि आता हे सर्व संत उघड्यावर असेच दिसून येत आहेत आणि भाविकांना आता अशाच रीतीने यांचं दर्शन घ्यावं लागणार आहे, यांची हे मंदिर पाहायला इथे यावं लागणार आहे. जवळपास वेगवेगळ्या संतांची इथं जी मंदिरं होती त्यातली 2 पहिली चोखामेळा आणि निवृत्तीनाथ ह्या 2 संतांची मंदिरं कोसळली होती आणि त्यानंतर वारकरी संप्रदाय आक्रमक झाल्यानंतर जवळपास 4 ते 5 महिने हे Tulshi Vrindavan भाविकांसाठी बंद ठेवण्यात आलं होतं. मात्र नंतर तरी भाविकांना खुलं करताना एकाही संताच्या डोक्यावर इथं मंदिर नाही आहे, छत नाही आहे. नाही म्हणायला इथं तुळशी वृंदावनाला सध्या QR कोडची एक व्यवस्था केलेली आहे, ज्याच्यामुळं भाविकांनी इथं आपला मोबाईल लावून QR code लावला तर संपूर्ण या ह्याची माहिती Tulshi Vrindavan आणि या संतांच्या याची माहिती मिळू शकते. मात्र एवढं सुंदर वृंदावन करून सुद्धा इथं संतांना छत नसल्यामुळं, संतांची मंदिरं नसल्यामुळं भाविकांची नाराजी मात्र तीव्र आहे. कॅमेरामन सचिन जाडेसह सुनील दिवाण, ABP माझा.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.